नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे अकरा जानेवारी. अकरा जानेवारीचे महत्त्वाचे वीस प्रश्न आपण पाहतोय. तो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आज आपण पाहतोय अकरा जानेवारी. अकरा जानेवारी रोजी लक्षात ठेवा, लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी आपण साजरी करतो. लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. ठीक आहे, चलो आजचा पहिला प्रश्न मित्रांनो काय आहे की नुकत्याच होणारे अडतीसाव्या राष्ट्रीय खेळाच्या मशालला कोणते नाव देण्यात आले आहे असा प्रश्न विचारलाय. तो उत्तर आहे तेजस्विनी नाव देण्यात आलेले आहे. अडतीसवा राष्ट्रीय खेळ जो होणार आहे लक्षात ठेवा, उत्तराखंडमध्ये अडतीसवा राष्ट्रीय खेळ होणार आहे दोन हजार पंचवीस चा. त्याला नाव काय दिले मशालला? तेजस्विनी. ठीक आहे, हा शुभंकर माऊली हे उत्तराखंड राज्य पक्षी आहे. अठ्ठावीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी या दरम्यान तो खेळ होणार आहे. अडतीसवा राष्ट्रीय खेळ उत्तराखंड. चलो दुसरा प्रश्न मित्रांनो की व्ही नारायण इस्रोचे कितवे अध्यक्ष बनले आहेत? व्ही नारायण हे इस्रोचे लक्षात ठेवा अकरावे अध्यक्ष बनले आहेत, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. इस्रोची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर, मुख्यालय बंगळूर, सध्या अध्यक्ष एस सोमनाथ. लक्षात ठेवा, भारताचा रॉकेट मॅन के शिवन म्हणतात. बोधवाक्य काय त्याचं? मानवी जातीच्या सेवातील अंतराळ तंत्रज्ञान. मानवी जातीच्या सेवेतील अंतराळ तंत्रज्ञान हे त्याचं बोधवाक्य आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, विमा सखी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? विमा सखी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर उत्तर आहे गोवा राज्याने सुरू केली आहे. सात जानेवारी पंचवीस रोजी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी राज्याच्या स्वयंपूर्ण गोवा टू पॉईंट झिरो उपक्रमाअंतर्गत विमा सखी योजना सुरू केली आहे. या कार्यक्रमाचा उद्देश महिलांना प्रशिक्षण देऊन आणि जीवन विमा महामंडळ एल I C agent बनवणे, संधी प्रदान करणे, त्यांना सक्षम बनवणे आणि महिला समक्ष सक्षमीकरण करणे हे त्यांचा उद्देश आहे. आणि अठरा ते सत्तर वर्ष वयोगटातील महिला ज्यांनी किमान दहावी पूर्ण केली असेल त्या महिलांना हा जॉब मिळू शकतो. वय अठरा ते सत्तर वर्षापर्यंत महिलांना अधिकार दिलेला आहे, माहीत असावं. विमा सखी योजना टू पॉईंट झिरो गोवा सरकार, मुख्यमंत्री प्रमोद डॉक्टर प्रमोद सावंत. चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, नेक्स्ट चौथा, उजाला सर्वांसाठी परवडणाऱ्या एलईडी द्वारे उन्नत ज्योती योजनेला सध्या किती वर्ष पूर्ण झाले? तर दहा वर्ष पूर्ण झाले आहे. याची सुरुवात पाच जानेवारी दोन हजार पंधराला झाली होती. आणि दृष्टी भारतीय घरांमध्ये परवडणारी ऊर्जा, कार्यक्षम प्रकाश व्यवस्था, विजेचा वापर कमी करणे आणि पर्यावरणीय स्थिरता योगदान देणे या उद्देशाने याची स्थापना केली होती. आज त्याला दहा वर्ष पूर्ण झाले आहेत. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, पाचवा, I I T कोणत्या थायूर येथील डिस्कवरी कॅम्पसमध्ये आशियातील सर्वात मोठे उतळ लहरी खोरे यशस्वीरित्या कार्यान्वित केले आहे? ठीक आहे, बघा लहरी खोरे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर तर कोणी केलंय? मद्रासने केलंय. ठीक आहे, आशियातील सर्वात मोठे उतळ लहरी खोरे उद्देश किनारी अभियांत्रिकी, बंदरे, जलमार्ग, हवामान बदल विषयावर संशोधन करणे, त्यावर अभ्यास करणे आणि नवीन विचार करणे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो. ठीक आहे, सहावा, भारतातील पहिले कोणते आयुर्वेदिक वैद्यकीय उपकरण बनलेले आहे? बघा फर्स्ट टाइम असं झालंय की एखादं वैद्यकीय उपकरण आपल्या देशाने बनवलंय, त्याचं नाव काय? नाडी तारंगिणी त्याचं नाव आहे, है ना. नाडी चाचणीद्वारे आरोग्याची अचूक माहिती देऊन पारंपरिक आयुर्वेदिक निदान पद्धतीमध्ये क्रांती घडवणे. या नाडी या नाडी तारंगिणीची निर्मिती अत्रेय इनोव्हेशन कंपनी जी पुणे स्थित कंपनी आहे, म्हणजे पुण्यातील जी कंपनी अत्रे, त्यांनी हे विकसित केलंय नाडी तारंगिणी नावाची नाडी चाचणी काय आरोग्याची अचूक माहिती घेऊन पूर्णपणे ते देऊ शकतं. तर लक्षात ठेवा, पुण्याच्या कंपनीने विकसित केली आहे, म्हणजे महाराष्ट्राशी खूप मोठा संबंध सुद्धा आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. ठीक आहे, मसुदा डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण है ना नियम मसुदा जारी केला आहे, तर दोन हजार पंचवीस चा जारी केला आहे. थोडं पाहूया संरक्षणाचा काय आहे डिटेल्स आपल्याला माहित असणं आवश्यक आहे की अलीकडे इलेक्ट्रॉनिक्स आणि I I T मंत्रालयाने नागरिकांच्या वैयक्तिक डेटाचे संरक्षण करण्याच्या अधिकाराचे रक्षण करण्याच्या उद्देशाने डिजिटल वैयक्तिक डाटा संरक्षण नियम पंचवीसचा मसुदा जारी केला. म्हणजे आपण जे बघतो आज आज आपण बघतो इलेक्ट्रॉनिक्सच्या मीडिया वगैरे आहे, आपला डाटा पूर्णपणे जातो, तो जाऊ नये किंवा गेला तरी तो पण पूर्णपणे वैयक्तिक पूर्ण इन्फॉर्मेशन देऊ नये, त्यासाठी आपला देश दोन हजार पंचवीसचा नवीन नियम जारी करतोय जेणेकरून आपला वैयक्तिक डाटा सुरक्षित राहील. ठीक आहे, हा social media platform, e commerce कंपन्या, ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्म इत्यादी सारख्या वैयक्तिक व्यक्तींचा वैयक्तिक डाटा संकलित करतात आणि त्यावर प्रक्रिया करतात. डेटा विश्वासू असतो है ना. आणि नियामक प्राधिकरण अनुपालन तक्रार हाताळण्यासाठी डीपीबीआय ची स्थापना करते, जेणेकरून काय करतं मित्रांनो की जो काही डेटा आहे तो आपल्या संरक्षण राहील. ठीक आहे, आणि डेटा उल्लंघन अधिसूचना संस्थांनी व्यक्तींना आणि डीपीबीआय ला डेटा उल्लंघनाबद्दल सूचित केले पाहिजे. त्यासाठी आपण नवीन काय सुरू करतोय की नियम मसुदा जारी केला जेणेकरून आपला डाटा पूर्ण वैयक्तिकरित्या सुरक्षित राहू शकतो. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आठवा, Unified District Information System for Education म्हणजे P D I A S plus अहवाल सुधारित डेटा संकलन कशाशी संदर्भात आहे? ऑब्विसली एज्युकेशन, शाळा नोंदणीशी संदर्भात आहे.
ठीक आहे, शाळा नोंदणीशी संदर्भात आहे. काय आहे, थोडंसं एक एक पॉईंट घेऊया आपण, लक्षात ठेवा. नाव नोंदणीत घट, हो आता जर पाहायला गेलं थोडंसं खूप इम्पॉर्टंट पार्ट लक्षात ठेवा. नाव नोंदणी सव्वीस पॉईंट छत्तीस कोटी, अठरा ते बावीस सरासरीवरून बावीस ते तेवीस मध्ये पंचवीस पॉईंट सतरा कोटी आणि तेवीस चोवीस मध्ये चाळीस पॉईंट आठ कोटी, एक पॉईंट पंचावन्न कोटी विद्यार्थ्यांची घट झाली. म्हणजे जर कंपॅरिझन केलं तर यंदा एक पॉईंट पंचावन्न विद्यार्थ्यांची शाळेमध्ये घट झाली आहे, त्यांची नाव नोंदणीच नाहीये मित्रांनो, असं अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. ठीक आहे, सरकारी शाळांची नोंदणी पाच पॉईंट एकोणसाठ आणि खाजगी शाळांची नोंदणी तीन पॉईंट सदुसष्ट टक्क्यांनी घसरली, म्हणजे कमी झाली आहे, लक्षात ठेवा. हा लिंगनिहाय ट्रेंड दोन हजार अठरा ते एकोणीस आणि एकवीस बावीस सरासरीच्या तुलनेत मुलांची नोंदणी सहा पॉईंट झिरो चार आणि मुलींची नोंदणी पाच पॉईंट शहात्तर टक्क्यांनी घट झाली. म्हणजे मुलांची सहा टक्क्यांनी, मुलींची पाच पॉईंट शहात्तर टक्क्यांनी घट झाली आहे. हे सुद्धा डाटा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. आणि राज्यानुसार घट बिहारमध्ये पस्तीस पॉईंट पासष्ट टक्के, युपी मध्ये अठ्ठावीस पॉईंट सव्वीस टक्के आणि महाराष्ट्र आपला अठरा पॉईंट पंचावन्न लाख आहे ना, सर्वात मोठी घट नोंदवली गेली आहे. महाराष्ट्र तीन नंबरला असं आपल्याला म्हणता येईल, लक्षात ठेवा. आणि स्तरानुसार ट्रेंड सगळ्यात कमी कमी होत चाललंय, जास्त कुठे प्राथमिक, नंतर उच्च माध्यमिक, नंतर माध्यमिक स्तरामध्ये घट दिसून आली. म्हणजे फर्स्ट नंबरला कोण आहे प्राथमिक, दुसऱ्या नंबरला कोण आहे उच्च प्राथमिक आणि तीन नंबरला कोण आहे माध्यमिक स्तरात घट दिसून आली. हा क्रमवार लक्षात ठेवा घटांचा. ठीक आहे, म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांचा घटांचा लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन नववा, अलीकडे एक जानेवारी पंचवीस रोजी जागतिक व्यापार संघटनेचा डब्ल्यूटीओ वा कितवा वर्धापन दिन साजरा करत आहे? तर तिसावा वर्धापन दिन साजरा करत आहे. उद्याच्या येणाऱ्या पेपरला एखादा डब्ल्यूटीओ प्रश्न येऊ शकतो. म्हणजे मला वाटतं <clears throat> शनिवार रविवार पेपर आहे पोलीस भरतीच्या पोरांचा, त्यासाठी हा प्रश्न सुद्धा खूप इम्पॉर्टंट असू शकतो, असं नाकारता येत नाही. चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्र, ठीक आहे. हा जागतिक व्यापार संघटना, ठीक आहे, डब्ल्यूटीओ ही राष्ट्रामधील जागतिक व्यापाराच्या नियमांचे नियमन करण्यासाठी स्थापन केलेली एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, है ना. पंधरा एप्रिल चौऱ्याण्णव रोजी एकशे तेवीस देशांनी स्वाक्षरी केलेल्या मार्केश करारा अंतर्गत, काय नाव आहे, मार्केश करारा अंतर्गत टेरिफ आणि ट्रेडच्या समन्वय समन्वय कराराच्या उरुग्वे फेरीच्या वाटाघाटीनंतर एकोणीशे शहाऐंशी चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये डब्ल्यूटीओचा जन्म झाला. म्हणजे सगळं काम त्र्याण्णव चौऱ्याण्णव सुरू होतं, ते पंच्याण्णवला डब्ल्यूटीओ ची स्थापना झाली. आणखी एक एकोणीशे अठ्ठेचाळीस पासून जागतिक व्यापाराचे नियमन करणाऱ्या गॅट चे यश डब्ल्यूटीओ ने घेतले. ठीक आहे, आणि मुख्यालय कुठे आहे? जिनिव्हा, स्वित्झर्लंड. सदस्य देश एकशे सहासष्ट, जागतिक व्यापाराचे अठ्ठ्याण्णव टक्के प्रतिनिधी करतात. हो ना, डब्ल्यूटीओ नाईन्टी एट पर्सेंट प्रतिनिधित्व करतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्र.
यंदा दरडोई वापरावरील खर्च सरासरीपेक्षा कोणत्या राज्याचा जास्त दर्शवतो? म्हणजे काय सांगता येईल, दरडोई वापरावरील खर्च सरासरी जास्त आहे कोणत्या राज्याचा आहे? वरील तिन्ही राज्याचा आहे. महाराष्ट्र, पंजाब आणि तमिळनाडू तिन्ही राज्यांचा दरडोई उत्पन्न जास्त आहे सरासरीपेक्षा. काय सांगता येईल, घरगुती वापर खर्च सर्वेक्षण आपण करतोय, यामध्ये पॉइंट आहे काय काय असं याच्यामध्ये एच सी ई एस म्हणजे काय, जीवनमान कल्याण उपभोग वर्तनाचे मूल्यांकन करण्यासाठी घरगुती खर्चाच्या नमुन्यावर डेटा संकलित करतो, आहे की नाही? हा सगळा डेटा त्यासाठी संकलित करतो. नंबर एक पॉईंट आहे. नंबर दुसरा पॉईंट आहे, M O S P I अंतर्गत राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण एन एस एस चा एन एस एस चा भाग म्हणून एकोणीसशे एकावन्न पासून राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय एन एस ओ चे आयोजित करते, है ना. कोण करतं? एन एस ओ आयोजित करतं, लक्षात ठेवा, ठीक आहे. हा एक पॉईंट आहे, कारण की राष्ट्रीय सांख्यिकी जे आपले जे आपले पॉईंट्स आहेत, जो काही डेटा आहे राष्ट्रीय सांख्यिकी आयोग म्हणजे कार्यालय करतं, एन एस ओ करता, लक्षात ठेवा. आणि सपोर्ट डाटा आपल्याला परिपूर्ण मिळत असतो, ठीक आहे. हा, आणखी काही पॉईंट्स आपण पाहूया आपण त्याला, ठीक आहे. ग्राहक किंमत निर्देशांकाची गणना करण्यासाठी सकल देशांतर्गत उत्पादन सारख्या समिष्ट आर्थिक निर्देशकासाठी आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी इनपुट प्रदान करतो. कोण? ग्राहक किंमत निर्देशांक. लास्ट टाइम एक प्रश्न पाहिला होता की समिती नेमली की भारताचा आधारभूत वर्ष काय असावं त्यासाठी, ठीक आहे. आणखी एक एच सी ई सी गरिबी असमानता सामाजिक कल्याण मोजण्यासाठी मदत करते, ठीक आहे. ओके, जे मोजायचं असतं गरिबी असमानता आणि सामाजिक कल्याण मोजण्यासाठी मदत करतं. आणि एच सी दोन हजार तेवीस चोवीस प्रमुख निकष निष्कर्ष काय आहे आपण ते बघूया. वाढता उपभोग, ग्रामीण उपभोग खर्च जो आहे लक्षणीय वाढला आहे. सरासरी मासिक दरडोई खर्च चार हजार एकशे बावीस रुपये, किती? चार हजार एकशे बावीस रुपये. बावीस तेवीस मध्ये तो किती होता मित्रांनो? तीन हजार सातशे त्र्याहत्तर होता. तो तर नऊ पॉईंट तीन टक्क्यांनी वाढलाय. हे खूप इम्पॉर्टंट आहे. सरासरी मासिक दरडोई खर्च सांगितला गेला ग्रामीण भागाचा तो चार हजार एकशे बावीस रुपये आहे, माहित असणं आवश्यक आहे. आणि शहरी भागातला किती आहे? सहा हजार नऊशे शहाण्णव रुपये आहे, ठीक आहे. मग तो किती टक्क्यांनी वाढलाय? बावीस तेवीस नुसार मित्रांनो आठ पॉईंट तीन टक्क्यांनी वाढलाय आणि ग्रामीण भागात नऊ पॉईंट तीन टक्क्यांनी, म्हणजे जास्त करून ग्रामीण भागात वाढलेला सरासरी खर्च आहे. खूप महत्वाचा आहे. चार हजार एकशे बारा रुपये आम्ही मासिक दरडोई खर्च ग्रामीण भागात करतो आणि शहरी भागात सहा हजार नऊशे शहाण्णव रुपये करतो, ठीक आहे. हा, ग्रामीण आणि शहरी वापरामधील अंतर अकरा बारा मधील त्र्याऐंशी पॉईंट नऊ टक्के वरून तेवीस चोवीस मध्ये आता ते एकोणसत्तर पॉईंट सात टक्के पर्यंत कमी झाले आहे. असे सूचित करते की ग्रामीण आणि शहरी वापरापेक्षा वेगाने वाढत आहे. ग्रामीण वापर शहरी वापरापेक्षा वेगाने वाढत आहे. हो, अनेक कारण शकतात. सगळ्यात पहिला मोबाईल आहे की नाही, की आपली लोकसंख्या शहरांपेक्षा ग्रामीण भागात जास्त आहे आणि तो एक कारण, इलेक्ट्रॉनिक मीडिया एक कारण होऊ शकतो त्यामध्ये, असं पण होऊ शकतं, लक्षात ठेवा. ग्रामीण वापरापेक्षा शहरी वापरपेक्षा वापरापेक्षा ग्रामीण भागात जास्त वेगाने वाढत आहे दिसतंय. म्हणून बघा ना किती टक्के वाढले ग्रामीण भागात यंदा नऊ पॉईंट तीन टक्क्यांनी वाढ झाली आणि इथं आठ पॉईंट तीन टक्के, ह्या एक टक्क्यांनी कमी आहे शहरी भागात, हे आपल्याला समोरासमोर दिसतं. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, आणखी पॉईंट आहे, कल्याणकारी योजनेअंतर्गत मोफत फायद्यांसाठी अन्नधान्य, शालेय गणवेश लागू केलेल्या मूल्यांमुळे एमपीसी अंदाजात किरकोळ वाढ झालेली आहे. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. एमपीसीए चार दोन दोनशे सत्तेचाळीस ग्रामीण भागात आणि शहरी भागात किती आहे? सात हजार अठ्याहत्तर उप काय अभियोगासह हे लक्षात ठेवा. आणि खासियत काय, प्रादेशिक असमानता सिक्कीम मध्ये सर्वाधिक आहे. ग्रामीण भागात जर नऊ हजार तीनशे सत्याहत्तर रुपये असेल तर शहरी भागात किती? तेरा हजार नऊशे सत्तावीस. सर्वात मोठी तफावत कुठे दिसते मित्रांनो? सिक्कीम मध्ये. हे पण पॉईंट एमपीसीए सिक्कीम लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, सिक्कीम सर्वाधिक दिसते. आणि छत्तीसगड ग्रामीण भागात दोन हजार सातशे एकोणचाळीस तर शहरी भागात चार हजार नऊशे सत्तावीस सर्वात कमी नोंदवले गेले छत्तीसगडमध्ये. महाराष्ट्र, पंजाब, तमिळनाडू, तेलंगणा, केरळ राज्यांनी दरडोई वापरील खर्च सरासरीपेक्षा जास्त दर्शवलेला आहे. आणि पश्चिम बंगाल, बिहार, युपी, मध्य प्रदेश राज्याचा दर खर्च राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमी आहे. हे दोन्ही पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहेत, नीट आपण लिहून काढा. सगळा सरासरी खर्च पॉईंट टू पॉईंट लिहून काढा. सर्वात जास्त सिक्कीम मध्ये असमानता, सर्वात कमी समानता कुठे दिसते? छत्तीसगडमध्ये दिसते. दोन्ही पॉईंट खूप महत्वाचे आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असणारे राज्य कोणते? ऑब्विसली जिथं महिलांचं प्रमाण जास्त तिथे शिक्षिका जास्त असणार, ते राज्य कोणतं? केरळ राज्य आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. जागतिक युद्ध अनाथ दिन केव्हा म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तो उत्तर आहे सहा जानेवारी हा दिवस साजरा केला जातो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, ब्रिक्सचा इंडोनेशिया कितवा सदस्य देश बनलाय? तर तो अकरावा सदस्य देश बनलेला आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दहावे शीख गुरु गोविंद सिंग यांची कितवी जयंती साजरी होत आहे? तीनशे अठ्ठावन्नवी जयंती साजरी होत आहे. पंतप्रधानांनी दहावे शीख गुरु गोविंद सिंग यांना त्यांच्या तीनशे अठ्ठावन्न जयंतीनिमित्त श्रद्धांजली वाहिली. हे जो प्रकाश उत्सव म्हणून साजरा केला जातो. बघा लक्षात ठेवा की गुरु गोविंद सिंग यांची कोणता उत्सव साजरा साजरा केला जातो? तर प्रकाश उत्सव म्हणून साजरा केला जातो. हाय की नाही? प्रकाश पर्व गुरु नानक देव यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. काय म्हणतो? प्रकाश पर्व, लक्षात ठेवा. आणि प्रकाश उत्सव हे दोन्ही पण आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. त्यांची जयंती आहे ना नानकाशी ही कॅलेंडर आधारित आहे, सौर वर्षाचे अनुसरण करते. त्यानुसार दोन हजार पंचवीस मध्ये सहा जानेवारी रोजी येईल आणि सहा जानेवारी रोजी ती केलेली आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, चौऱ्याहत्तर वरिष्ठ राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेचे यजमानपद कोणते राज्य आहे? तर गुजरात राज्य आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या मंत्रालयाने सशक्त बेटी आणि ई दृष्टी उपक्रम सुरू केला आहे? तर शिक्षण मंत्रालयाने सुरू केला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, जागतिक आर्थिक परिषद दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? दावोस मध्ये होणार आहे. हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, मराठी भाषा देशातील कितवी अभिजात भाषा ठरली आहे? अरे बापरे, हा पण एक पॉईंट, कितवी ठरली आहे? तर ती सातवी ठरली आहे, है ना. शनिवार रविवारी येणार पेपरला सुद्धा खूप महत्वाचा पार्ट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, सातवी ठरली आहे.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने स्वर व्यासपीठ सुरू केले आहे? तर आपल्या गुजरात राज्याने सुरू केलं होतं. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा, जो आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यावं. काय प्रश्न आहे? कोणत्या देशाने पूर्वीचा रिसॉर्ट फीच्या जागी नवीन पर्यटक कर लागू केला आहे, असा प्रश्न विचारलाय. कोणता देश आहे, सॉरी कोणता देश आहे असा विचारलाय. भारत, रशिया, अमेरिका, बल्गेरिया. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा, आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास केला तर नक्की आपल्याला महत्वाचा फायदा होऊन जाईल. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच व्हिडिओ. मित्रांनो धन्यवाद, thank you मित्रांनो.